पोपट गाडी चालली, अजून गाडी.
काय करते साधना तू?
मम्मीला पप्पाच्या.
आणि तुला नाही करणार का?
हा.
अजून कोणाला करणार आहे?
याला.
याचं काय नाव आहे?
इंद्रजीत.
इंद्रजितला पण करणार आहे. आणि मला नाही करणार का?
हा. हा.
किती कप चहा केला तू?
हो.
मोज बरं किती जण झाले. मम्मी एक, हा, अजून पप्पा दोन, हा, अजून तू
मी
तू तीन, इंद्रजित चार.
चहा.
कोणत्या कपात चहा देणार आहे? मागे ठेवले वाटतं तुझ्या कप चहाचे. हम्म. कसे ठेवशील त्याच्यात तू? छान, दे त्याला चहा. अरे वा.
माझे चॉकलेट.
काय बनवत होता तू? काय बनवलं मला सांग ना. काय बनवत होता तू? आ आ घर घर मग बंगला. अरे वा.
छान बनवलं बरं का बंगला तू. मला सांगतो का कुठं कुठं काय काय आहे? कुठं कुठं काय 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 आहे ते सांग ना. काय काय बनवलंय ते? हा घर आहे, पण मग घरामध्ये काय काय राहतं? किचन, बेडरूम, हॉल, टॉयलेट. मला सांग बरं कुठं कुठं आहे? तिथं काय काय आहे तिथं सांग ना, बोल ना. काय काय बनवलं तू? बनवलं ना बंगला बनवला ना? किती छान बनवलाय तू. काय बनवलं सांग तर. बेडरूम. अजून ते काय काय ते सांग ना मला. काय तू बनवलंय ना, मग सांग मला काय काय बनवलं. बेडरूमच आहे का? दोन बेडरूम आहे का? मग एक आहे. मग अजून टॉयलेट कुठं आहे दाखव ते टॉयलेट. अजून ते काय आहे? किचन. अजून अजून काय आहे? परत तुटलं का? मग तयार कर. असा बंगला कुठं पाहिला होता का तू? मग कुठं पाहिला होता का? कुठं पाहिला तू असा बंगला? हम्म. ते नाही काढत, त्याला नको हात लावू.
गोल गोल. हे का? हे का?
बघून टाक ना काय ते. हम्म. बाकीच्याने हात नाही लावायचा.